कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसात. इथे बघू शकता आदरज बाबूला झोप यायला लागले, पण त्याला झोपू द्यायचं नाही. त्याच्या पप्पांनी सांगितलं आता त्याला झोपवू नको, संध्याकाळी झोपूया त्याला डायरेक्ट. परत दुपारी तो साडेतीन तीन वाजता उठलेला, त्यामुळे त्याला आता परत फिरून झोप यायला लागले. आता जर झोपला तर परत संध्याकाळी लवकर झोपणार नाही, म्हणून आता झोपू द्यायचं नाही. घेऊन बसलेले आहे. काय तर चालू आहे आमचं काम. इथे बघू शकता महिन्याची लिस्ट काढायला लागलेलो आहोत. राशन भरायला जायचं आहे. येऊपर्यंत म्हणले लिस्ट काढून ठेव, आल्यावरती जाऊया. सो लिस्ट काढायला लागलेलं आहे, बघूया आल्यावरती आता जायचं आहे, कारण सगळं रेशन घरातलं संपलेलं आहे. सो आज कसल्याही परिस्थितीत भरावं लागणार आहे. नवीन फोनमधला हा आमचा पहिला व्लॉग आहे जो आम्ही ह्यामध्ये शूट करत आहोत. अजून तर मी नवीन फोनमध्ये काहीच केलं नव्हतं, पण आज पहिल्यांदा मी नवीन फोनमध्ये शूट करत आहे. इकडे बघू शकता डोलक्या घ्यायला लागले कसं, बघ काय बघा. ए ए ए निनी ना कडायची ना कडायची निनी, असं असते. झोप यायला लागले बाबुडीला. टी व्ही लावून दिले तरी पण डुलक्या घ्यायला लागलाय. आता झोपू दिलं तरी एक आणि नाही झोपू दिलं तरी एक, काय करू काय कळे ना. इथं लिस्ट पण काढायची आहे, बघूया. मागच्या महिन्यात जरासं डाळी जास्त भरल्या होत्या, सो या महिन्यात कमी डाळी भरायच्या आहेत. बघूया दुसरं काहीतरी घेऊ त्याच्या बदल्यात. इथे बघू शकता आदरेजनं माझं काहीही ऐकलेलं नाही, झोपून घेतला. मी त्याला खूप थांबवण्याचा प्रयत्न केला पण त्याने काही ऐकलेलं नाही आहे. झोपून घेतलं आदरेज बाबूने. लिस्ट काढून झालेले आहे, वाट बघायला लागले कधी येतात. कुकर लावलेला आहे आणि डाळीची आमटी सकाळी गरगट्टा केला होता तो आहे, भाजी पण आहे. सो आल्यावरती फक्त एक चपात्या नाही तर भाकरी दोन्हीतले काहीतरी करायचं आहे. असं झालं की आता काय म्हणतात नुसतं चपातीच मागायला लागलं, भाकरी अजिबात खायला मागेना झाल्यात. सो या महिन्यात मी ज्वारी फक्त पाच किलो भरणार आहे. दोन्ही मी दहा दहा किलो भरते, गहू दहा किलो आणि ज्वारी दहा किलो. पण ह्या महिन्यात मी नाही भरणार आहे, मी पाचच किलो भरणार आहे, कारण भाकरी खाणार आहे मी तीनच मेंबर आहोत. आधिराज, आधिराजचे काका आणि त्याचे पप्पा अजिबात भाकरी खात नाही तिघंजण, त्यामुळे या महिन्यात ज्वारी नाही <laughs> पाच किलोच भरणार आहे. खरं तर ॲक्च्युअलमध्ये ज्वारी आम्ही वर्षाचेच घेतो. बघूया, सांगितले तिकडं मावशींना, तेथील एक पन्नास किलो तरी वर्षभर आम्हाला जाते. एकदमच घेऊन ठेवायची, परत त्याची कटकट नाही आहे. सो गहू आणि ज्वारी एकदम घेतले की बरं पडेल. झालेलं आहे लिस्ट काढून. तो मरला बघा <laughs> सांगता सांगता सगळ्यांना, कारण आदिराच्या नादात एवढं दमछाक होते ना, बाकीच्या गोष्टींसाठी वेळच राहत नाही. आज तर खूप आजचा दिवस तर खूप हॅक्टिक गेला आहे, कारण सकाळी असं झालं होतं की त्याला पलीकडे घ्यायला कोणच नव्हते. आत्ते मामा ते पण दोघंजण गेले होते बाहेर बाजारात, मग त्यांनी येऊपर्यंत वेळ झाला, त्यामुळे सगळं आदिराजला घेऊन करावं लागलं. जा फरशी मी सकाळी पुसली नव्हती, कारण बाकी सगळी कामं करू शकते पण फरशी मी त्याला घेऊन करू शकत नाही, कारण हा बाबा काय एका ठिकाणी शांत बसत नाही, कुठं तर घसरून पडला तर त्याचं टेन्शन असतंय. सो ते काम आम्ही शेवटला करतोय. आत्ता केले ते मगाशी मी काम सगळं आवरल्यावरती.
चला आवरूया, पाणी आले जरा बघते.
त्या मागण्या ज्या आपण आमच्यापर्यंत पोच करत असाल आणि त्या मागण्यांचा पाठपुरावा करून आम्ही काम करत असतो. पण वर्षातला हा असा एक दिवस असतो की महिलांना प्रत्येक वेळेला बाहेर पडणं नाही जमत, पण हे महिलांकरता एक व्यासपीठ निर्माण करून देणं आणि त्यांच्या कला ज्या काय असतील आणि त्यांना एक मनोरंजनासाठी वाव मिळावा म्हणून हा वर्षातून एक कार्यक्रम ठेवला गेला जातो. आम्हाला आनंद होतोय की आमच्या महिला भगिनींना आम्ही त्यांच्यापर्यंत काहीतरी पोच करतोय आणि हे आम्हाला कार्य करत असताना खूप अत्यंत समाधान वाटतंय. आणि सांगण्याची गोष्ट म्हणजे गेली दहा वर्ष थोरात दादा माझ्याशी काम करत असताना अगदी म्हणजे एक जिव्हाळ्याचं नातं एक बहिणीला.
उश, आत्ता जेवण वगैरे झालेलं आहे. सामान काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते. मंथली बजेट तुमच्याशी शेअर करणार आहे. माझं किती होतं ते. तर ज्वारी आणलेली आहे पाच किलो. पाच किलोचं पीठ घरात शिल्लक होतं. जास्त दिवसाचं पीठ खराब होऊ शकतं म्हणून पाच किलो ज्वारी आणलेली आहे. मागच्या महिन्यात मी दहा किलो आणलेली, त्यामुळे या महिन्यात पाच किलो ज्वारी आणलेली आहे. त्यानंतर आहे शेंगदाणे एक किलो, महिनाभर जातात. कूट असू दे, पोहे असू दे किंवा अदर आपलं काहीही असलं तर शेंगदाणे लागले तर एक किलो पुरेसे होतात. त्यानंतर ना आहे साखर. साखर सहा किलो आणलेले, पाच किलो पुरेसे होते पण सहा किलो यासाठी कसे थंडीचा महिना आहे, चहा भरपूर वेळा होतो, कोण आधीमध्ये पाहुणे वगैरे येतात, सो एक्स्ट्राचे एक किलो असू दे पुढच्या महिन्याचा माल उरूपर्यंत, म्हणून साखर सहा किलो आणलेली आहे. त्यानंतर मग तांदूळ आहेत हे तीन किलो. तीन किलो म्हणजे कसं फक्त हे मामांसाठी आहेत, बाकीचे जे दुसरे तांदूळ आहेत त्याचा असा गिद्दूक भात होतो, त्यामुळे ते, ते भात खात नाहीत. त्यांच्यासाठी एवढे तीन किलो तांदूळ पुरेसे आहेत. एकटा खाल्ले त्यांच्या. पोहे एक किलो बास होतात महिनाभर, कारण प्रत्येक रविवारी वेगळा वेगळा नाश्ता असतो, सो पोहे एक किलो बास होतात. मूग डाळ एक किलो, एक किलो डाळ घरात शिल्लक होती. मसूरची डाळ एक किलो, ही पण एक किलो घरात शिल्लक होती. अख्खं मसूर एक किलो, थोडंसं आहे घरात शिल्लक, पण हे महिनाभर एवढं पुरेसं होतं. त्यानंतर आहे तुरीची डाळ एक किलो आदरेजला. आणि ह्या महिन्यात सण आलाय, शि सॉरी ह्या महिन्यात महाशिवरात्र आले, पोळ्या वगैरे लागला, म्हणून एक किलो गूळ आणि एक किलो सॉरी अर्धा किलो हरभऱ्याची डाळ, हे एवढं दोन्हीचं पुरेसं होतं, कारण पोळ्या पण जास्त कोण खात नाहीत घरी. मी, आत्ती आणि हे तिघंजणच आम्ही पोळ्या खातो, त्यामुळे अर्धा किलोच्या पोळ्या भरपूर होतात आम्हाला. सो सणाचा बाजार आहे ह्या. त्यानंतर ना आहे आदरेज बाबूसाठीच रवा, बाकीचा शिरा उपीट घरात जास्त कोण खात नाही, त्यामुळे आदरेजलाच करून देण्यासाठी फक्त हा पावशेर रवा आणलेला आहे. त्यानंतर ना शुक्रवारच्या उपवासासाठी लागते कधीतरी मुनिवरी.
अख्खं मूग आहेत अर्धा किलो, कधी तर उसळ किंवा मग सरसरीत आमटी वगैरे होते म्हणून अख्खं मूग भिजत घालून होतं किंवा मग कुकरला लावून पण होते छान आमटी याची. ते थोडेसे तांदूळ घरात होते म्हणून शंभर ग्राम आणलेले आहेत फक्त. ते फिनेल हा झाला, सॉरी शाबू अर्धा किलो. आदरेज बाबूला पण थोडीशी कधीतरी वापरतो आम्ही, असेल तर मग आत्तींचा मंगळवार असतो किंवा मग इतर वेळी संकष्टी असते, अजून मग शुक्रवारचा वगैरे उपवास असतात, सो अर्धा किलो बास होते. जास्त शाबू कोण कोण नाही खात एवढी. त्यानंतर ना तेल कोणतं आहे बघू शकता, जेमिनीचं तेल आहे. जेव्हा मी स्वस्त झालो होतं तेव्हा एकशे पंचेचाळीस का एकशे वीस रुपयावरनं एकशे पंचेचाळीस रुपयावर गेलं ते, आणि एकशे पंचेचाळीस रुपयावरनं डायरेक्ट आता एकशे ब्याऐंशी रुपयावर गेलेलं आहे. जेमिनीचं आहे हे. हे सहा किलो आणलेलं आहे, जेणेकरून पुढचा सामान भरूपर्यंत ते पुरेसं होतं. सहा किलो तेल महिन्याचा काय म्हणतात, महिना संपून पुढे सहा दिवस ह्या हिशोबाने सगळा माल भरलेला असतो, कारण पुढचा पगार होईपर्यंत एवढं सगळं पुरवठी आणावं लागतं. हा झाला सगळा किचनमधला खजाना. आता बाकीचं तुम्हाला दाखवते. फिनेल, एक डव साबण, हे मी आम्ही दोघंच वापरतो डव साबण, त्यामुळे एवढा एक पुरेसं होतं. पॅराशूट मी तर काय लावत नाही, मी ते जडीबुटी तेल मागवलेलं आहे तेच वापरते मी. हे फक्त लावतात कोण, आदिराचे पप्पा, आदिराज, हे बाकीचे पुरुष मंडळी हेच तेल लावतात, बाकीचं कोण आम्ही लावत नाही. सो एवढं पुरेसं होतं. त्यानंतर ना हार्पिक, कोलगेट, मिसवाक दोनशे ग्रॅम आहे, महिनाभर जातं. एवढा एक काता पुरेसा होतो. वीस रुपयाचा भांडी घासायला. संतूरचा एक गट्टा आम्ही सोडलं तर बाकी सगळेजण वापरतात घरात. हे निमा साबण भांड्यासाठी आहे, हे अर्धा डझन आणलेले आहेत. आणि रिन साबण अर्धा डझन. एवढं घरात शिल्लक होते माझ्याकडे, म्हणून मी ह्यावेळी सामानमध्ये साबण थोडे कमीच भरलेले होते, शिल्लक होते भरपूर म्हणून नाही भरले साबण. त्यानंतर ना मग आदरासाठी हा बिस्किटचा पुडा एक, आणि शेवट राहिलेला आहे ते म्हणजे गहू. गहू आणलेला आहे दहा किलो. पाच पाच किलोचे दर दोन वेळा केलं की बरोबर महिनाभर गहू पण जातं. एवढं सगळं आहे हे मंथली सामान, म्हणजे पुढचा एक महिना होऊन पुढे आठ दिवस जातं, आरामात जातं. असं आहे मंथली आमचं सगळं बजेट. ठेवा ठेवा इथं ठेवा
ए बाई बघ बघ.
ठेवा.
अगे पण तुझे अगे म्हणून माझं बघ, अगं माझं देखणं पिल्लू, अगं माझं पिल्लू पिल्लू पिल्लुळी माझ.
कशी करते का तुला पिल्लुडी? हा हे जरा हे ठेवा, हे ठेवा. अबे हे ठेव, हे ठेव, ए हे ठेव पिलो. आदो ए आदो, अबे हे ठेव. ए आदिराज हे ठेवा, हे ठेवा.
हा, ये ठेवा.
हा ठेवा, वर ठेवा.
माझं मूल.
ते नको, हे धर, हे धर, हे उचलत ना बाळा, ते लय जड आहे.
अगे पिल्लू उचलतं रे ते.
हे ठेव तू. हा ठेव ग माझी बुवा ग, माझं शान बाळ ते किती मदत करते ग मला.
अगं बाय.
ग बाय, हळू ठेव गं बाय, हळू हळू ठेव. नाही ते नको अबे, हे ठेव, हे ठेव, हे ठेव, ते सोड की आदू. अबे हे ठेव, हे धर, हे धर, हे ठेव, ठेवा. नको त्यात काय नाही,
फेकते आता. या.
त्यात काय नाही.
उचला.
ठेवा. हा हे धरा, हे ठेवा, हे डाय बिस्किट ठेव. हं, ठेवा. हा ठेवा.
नाही शा.
ए फेकून नाही द्यायचं, ठेव की ग, इथं ठेवा, इथं ठेवा. हम्म, ठेवा.
ते आता ते फेकून द्याले. हे शा.